आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकारच्या मुक्त आयात धोरणामुळे देशातले शेतकरी चांगलेच अडचणीत येत आहेत. ताजं उदाहरण आपल्याला कापसाचं आहे. कापसावरचं 11% आयात शुल्क काढलं, त्यामुळे देशात कापसाचे भाव कमी झालेत. CCIनं कापसाचे भाव जवळपास 2500 रुपयांना कमी केले. आता जेव्हा शेतकऱ्यांचा कापूस बाजारात येईल तेव्हा कापसाचे दर दबावातच राहणार आहे. सर्वाधिक हाल झाले ते कडधान्य उत्पादकांचे. तूर, मूग, उडीद, हरभरा तसंच मसूर उत्पादकांना यंदा खूपच कमी भाव मिळाला. त्यातल्या त्यात तूर उत्पादकांचे मात्र जास्त हाल झाले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांना हमीभाव देखील मिळाला नाही. अगदी 6,500 ते 7,000 शेतकऱ्यांना तूर विकावे लागले. त्यानंतरच्या टप्प्यात म्हणजे जेव्हा शेतकऱ्यांचा माल देखील बाजारात नव्हता त्या टप्प्यात देखील तुरीचे भाव आणखीन कमी झाले. त्याचं महत्त्वाचं कारण होतं वाढती आयात. सरकारनं बहुतांशी कडधान्याची आयात ही मुक्त ठेवलेली आहे, म्हणजे आयातीवरती कुठलं शुल्क नाही, तसंच आयातीवर कोणती मर्यादा देखील नाही आहे. आता चालू हंगामामध्ये शेतकऱ्यांनी जी कडधान्यांची लागवड केली होती त्यापैकी काही कडधान्यांची आवक आता बाजारात सुरू होईल, परंतु त्या कडधान्याला देखील यंदा भाव मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. तूर देखील पुढच्या काही महिन्यांमध्ये बाजारात दाखल होईल, त्यावेळी तुरीचे बाजारभाव देखील दबावात राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं सरकारनं आता मुक्त कडधान्य आयातीचं धोरण बंद करावं आणि आयातीवरती किमान 30 ते 40% दरम्यान शुल्क लावावं अशी मागणी आता केवळ शेतकरीच नाही तर उद्योजक देखील करू लागले आहेत. उद्योगांना भीती आहे की जर समजा शेतकऱ्यांना चांगला भाव मिळाला नाही तर शेतकरी कडधान्याची लागवड कमी करतील. यंदा तुरीची लागवड कमी झालेली आहे, मुगाची लागवड देखील अनेक भागात कमी झाली, उडदाची लागवड देखील कमी झालेली आहे आणि रब्बीमध्ये शेतकरी हरभऱ्याची लागवड देखील कमी करू शकतात अशी भीती उद्योगांकडून व्यक्त केली जाते आहे. देशातल्या शेतकऱ्यांना जर भाव मिळाला नाही तर सरकार कडधान्य उत्पादनामध्ये आत्मनिर्भर कसं होणार, देशाला आत्मनिर्भर कसं करणार असा प्रश्न उद्योगांकडून व्यक्त केला जातोय. सरकारनं कोणताही विचार न करता अनेक कडधान्यांची आयात मुक्त ठेवलेली आहे. हरभरा आयातीवर केवळ 10% शुल्क आहे. त्यानंतर पिवळा वाटाणा आयात मात्र मुक्त केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पिवळा वाटाण्यामुळे सगळ्याच कडधान्याचे भाव कमी अधिक प्रमाणात कमी होत असतात, कारण पिवळा वाटाणा जवळपास सगळ्याच कडधान्यांना कमी अधिक प्रमाणात पर्याय म्हणून वापरला जातो. त्यातल्या त्यात तूर आणि हरभरा यांचे भाव तर जास्तच कमी झालेले आहेत. 2023 मध्ये आपल्या सगळ्यांना आठवतं की देशामध्ये पाऊस कमी होता. पाऊस कमी असल्यामुळे साहजिकच कडधान्याचं उत्पादन देशामध्ये कमी झालं होतं. आता उत्पादन कमी झाल्यामुळं साहजिकच दर देखील वाढले होते. ह्या दर कमी करण्यासाठी सरकारनं डिसेंबर 2023 मध्ये पहिल्यांदा कडधान्याची आयात मुक्त केली, म्हणजे आयातीवरती कुठलंही शुल्क नव्हतं आणि आयातीवर कोणताही कोटा नव्हता किंवा किती आयात करायची हे ठरवून दिलेलं नव्हतं. आता ही जी काही सुरुवातीला मुक्त आयात केली होती किंवा मुक्त आयात धोरण राबवलं होतं त्याला मुदत देण्यात आली होती. त्यानंतर 31 मार्च 2024ला शेवटची मुदत होती, परंतु 31 मार्च 2024ला त्याच्या आधीच सरकारनं 31 मार्च 2026 पर्यंत पिवळा वाटाण्याची आयात मुक्त केली, म्हणजेच मुक्त आयात धोरणाला 2 वर्षांची मुदतवाढ दिली.
आता खरंच ह्या काळामध्ये पिवळा वाटाण्याची आयात मुक्त म्हणजे कोणत्याही शुल्काविना करण्याची गरज आहे का? तर उद्योगांचं म्हणणं आहे की अशी सध्या गरज नाही आहे, कारण सगळ्याच कडधान्याचे भाव सध्या कमी झालेले आहेत. मूग असेल, उडीद असेल, तूर आहे, हरभरा आहे, यापैकी कोणतंच कडधान्य हमी भावापेक्षा जास्त दरात विकलं जात नाही. त्यातल्या त्यात मूग, उडीद आणि तुरीचे भाव हे तर हमी भावापेक्षा किमान 1000 ते 1500 रुपयांनी कमी आहेत. आता उदाहरण जर आपलं तुरीचं घ्यायचं, कारण आपलं खरीपातलं सगळ्यात महत्त्वाचं कडधान्य पीक आहे ते म्हणजे तुरीचं. आता तुरीची जी काही आवक आहे ते पुढच्या 3-4 महिन्यानंतर चालू होईल. त्या काळामध्ये नेमके तुरीचे भाव कसे राहतील याची चिंता आतापासूनच शेतकऱ्यांना निश्चितच असेल. त्यासाठी सरकारनं आपलं आयात धोरण बदलावं अशी मागणी उद्योजक करतात. तुरीचे बाजारभाव जर आपण आज पाहिले, आज सध्या बाजारामधली आवक खूपच कमी आहे, म्हणजे ऑफ सीझन आहे. या ऑफ सीझनमध्ये तसं पाहिलं तर तुरीचे भाव, मुगाचे भाव किंवा उडदाचे भाव हे काहीसे अधिक असायला हवेत, परंतु तसं होताना दिसत नाहीये. तुरीचे भाव हे गेल्या 3-4 वर्षातील सर्वात निचांकी पातळीवर पोहोचले. तुरीला सध्या 5500 ते 6000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बहुतांश बाजारांमध्ये हा भाव आहे. जर समजा शेतकऱ्यांचे तूर बाजारात आले आणि सरकारनं जर हेच मुक्त धोरण कायम ठेवलं तर यंदाच्या हंगामात देखील तूर उत्पादकांना देशातलं उत्पादन कमी राहून देखील चांगला भाव मिळणार नाही अशी भीती उद्योगांनी व्यक्त केली आहे. मागच्या 2-3 वर्षांमध्ये तुरीचं उत्पादन देशात कमीच राहत आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं की 2023मध्ये जवळपास 33-34 लाख टन उत्पादन होतं. 2024मध्ये जे काही लागवड झाली होती त्या पिकाचं उत्पादन होतं 35 लाख टन आणि यंदाची लागवड ही गेल्या वर्षीपेक्षा देखील कमी आहे. त्यामुळे उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमी राहील असा अंदाज व्यक्त केला जातोय. एकीकडे आपलं सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे वारंवार सांगतात की देशाला कडधान्य उत्पादनामध्ये आत्मनिर्भर करायचं आहे. पण जर समजा उत्पादन कमी राहून देखील, म्हणजेच मागणीपेक्षा पुरवठा कमी राहून देखील जर शेतकऱ्यांना भाव मिळत नसेल तर देशातलं कडधान्याचं उत्पादन नेमकं कसं वाढणार असा प्रश्न देखील आता उद्योजक उपस्थित करतायत. आता ज्या काळामध्ये सरकार शेतकरी मागणी करत असते त्याचा जास्त विचार करत नाही, पण आता उद्योजक देखील मागणी करतायत, म्हणजे दालमिल उद्योग असेल, प्रक्रिया उद्योग असेल, सगळे मागणी करतायत की सरकारनं शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू द्यावा आणि देशातलं उत्पादन वाढू द्यावं. त्यासाठी उद्योगांनी मागणी केली की सरकारनं पिवळा वाटाण्याची आयात जी काही शुल्कमुक्त आहे ती पहिल्यांदा बंद करावी, म्हणजे तातडीने बंद करावी. पिवळा वाटाणा आयातीवरती किमान 50% आयात शुल्क लावावं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पिवळा वाटाण्याच्या आयातीवर जवळपास 200% आयात शुल्क होतं, परंतु डिसेंबर 2023मध्ये हे आयात शुल्क काढून टाकण्यात आलं आणि ती पॉलिसी अजून देखील सुरूच आहे. तुरीची मुक्त आयात देखील 31 मार्च 2026 पर्यंत असणार आहे. म्हणजे सरकारनं पिवळा वाटाणा आणि तुरीची आयात ही 31 मार्च 2026 पर्यंत शुल्कमुक्त केली आहे. आणि या धोरणाचा फटका देशातल्या सगळ्या शेतकऱ्यांना बसतोय, उद्योगांना देखील बसतोय. त्यामुळे उद्योगांनी मागणी केली आहे की सरकारनं आता हे मुक्त आयातीचं धोरण बंद करावं आणि पिवळा वाटाणा आयातीवरती किमान 50% आयात शुल्क लावावं. असं केलं तर देशामध्ये वाटाण्याचे दर वाढतील, वाटाण्याचे दर वाढले तर तूर आणि हरभऱ्याचे दर देखील वाढायला मदत होईल.
आता उद्योगांनी मागणी केली, शेतकरी मागच्या 1-2 वर्षापासून हीच मागणी करतात की सरकारनं शुल्कमुक्त आयात बंद करावी, आयात ही किमान हमीभावापेक्षा कमी दरात देशामध्ये येऊ नये, अशी मागणी देखील शेतकरी आणि उद्योजक करतात. उद्योगांनी अनेकदा सरकारपुढे प्रस्ताव मांडला की तुम्ही जे काही आयातीचं धोरण राबवता त्या धोरणामुळे केवळ शेतकरीच नाही तर उद्योगांवर देखील परिणाम होत असतो. म्हणजे जेव्हा माल बाजारात येतो तेव्हा सरकार सांगतं की आम्ही हमीभावानं खरेदी करू. उद्योगांना देखील नेमकं कोणत्या भावात खरेदी करायची हे कळत नाही, कारण उद्योगांनी जर समजा हमीभावाच्या दरम्यान किंवा आसपास किंवा कोणत्याही चांगल्या दरामध्ये खरेदी केली आणि सरकारनं जर समजा आयातीला परवानगी दिली, आयात शुल्क कमी केलं किंवा इतर काही धोरण राबवलं आणि कमी दरामध्ये जर देशामध्ये माल आला तर उद्योगांचं देखील नुकसान होतं आणि शेतकऱ्यांना देखील चांगला दर मिळत नाही. त्यामुळं उद्योजक खरेदी करताना मागे पुढे बघतात आणि सरकारचं धोरण नेमकं काय राहिलं सांगता येत नसल्यामुळं शेतकऱ्यांना देखील कमी दर दिला जातो. हे सगळं चक्र असं सुरू राहतं. हे चक्र मोडीत काढण्यासाठी, शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्यासाठी सरकारनं एक पॉलिसी राबवावी की जे काही कडधान्याची आयात होईल ती आयात हमीभावापेक्षा कमी दरात देशात होणार नाही. असं झालं तर देशातल्या शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळेल. शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला तर शेतकऱ्यांचा किमान उत्पादन खर्च तर भरून निघेल आणि शेतकरी कडधान्याची लागवड हळूहळू वाढवतील असं उद्योगांचं म्हणणं आहे. आता उद्योगांनी जे काही मागणी केली त्या मागणीविषयी तुम्हाला काय वाटतं? खरं सरकारनं असं धोरण राबवायला हवं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.